पैठण शहरातील प्रसिद्ध किराणा मालाच्या व्यापाऱ्याच्या डोळ्यात मिरची टाकून अज्ञात चोरट्यांनी पैशाची बॅग लुटून नेल्याची घटना गुरुवार दिनांक 13 रोजी घडली होती. बॅग लुटणाऱ्या सराईत आरोपीला ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने अटक देखील केली आहे. अधिक माहिती अशी की पैठण शहरातील प्रसिद्ध पंकज किराणा मालाचे व्यापारी राजेंद्र कुमार श्रीकिशन सरडा, राहणार भवानीनगर पैठण येथील रहिवासी असून व्यापारी आपले दुकान बंद करून पैशाची बॅग स्कूटी वाहनावरून येत असताना रात्री 8:30 वाजता अचानक मोटरसायकलवरून आलेल्या दोन अज्ञात आरोपींनी या व्यापाऱ्याच्या डोळ्यात मिरचीची पावडर टाकून पैशाची बॅग लुटून नेल्याची घटना घडली होती. त्यामुळे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सहपोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरकुल यांनी या पोलीस पथकाने परिसरातील CCTV footage तपासणी करून विविध भागात नाकेबंदी करून आरोपीचा शोध सुरू केला होता. सदर घटनेचा तपास चालू असताना ग्रामीण गुन्हा शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे बॅग लुटणाऱ्या सराईत गुन्हेगारांची माहिती मिळवली. यामध्ये आरोपी सुभाष उर्फ इटिशन उर्फ पप्प्या वर्जा भोसले, राहणार थेरगाव, तालुका पैठण यांनी आपल्या साथीदाराच्या मदतीने बॅग लुटून नेल्याची माहिती प्राप्त होताच पोलिसांनी त्याला पकडले. ही कार्यवाही अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ, सहपोलीस निरीक्षक पवन इंगळे, सहाय्यक फौजदार Thote, police head constable Namdev Shirsat, Kashim Shaikh, Shrimant Bhalerao, Valmik Nikam, Shivanand Bange, Narendra Khandare, Ashok Wagh, Vijay Dhumal, Tarmale Gholap, Nilesh Kude, Sanjay Tandale, Shivaji Magar यांनी केली आहे. अशाच आपल्या परिसरातील नवीन व ताज्या घडामोडींची माहिती घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका. आमचे स्थानिक पुढारी चंद्रकांत अंबिलवादे, पैठण तालुका प्रतिनिधी यांनी हा घेतलेला खास रिपोर्ट आहे. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी चंद्रकांत अंबिलवादे.